Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
मातीचा बंधारा फुटल्याने ठेकेदाराच्या कामावर प्रश्नचिन्ह, पिके जलमय, शेतकऱ्यांची मदतीची आर्त मागणी. दारव्हाच्या धामणगाव जवळील कुराड खुर्द व धामणगाव देव परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. मुसळधार पावसाने अल्पावधीतच नदी नाल्यांना पूर आला व शेतजमिनींमध्ये प्रचंड पाणी साचले. त्यामुळे सोयाबीन, कापूस व इतर खरीप पिके पूर्णतः पाण्याखाली गेली असून पिकांचे नुकसान होऊन शेतकरी हतबल झाले आहेत. दरम्यान परिसरातील मातीचा बंधारा फुटल्याने पाणी थेट शेतात शिरले आणि नुकसानीची तीव्रता आणखीनच वाढली. स्थानिक शेतकऱ्यांनी ठेकेदाराने केलेल्या कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. योग्य दर्जाचे काम झाले असते तर हा बंधारा एवढ्या सहजपणे फुटला नसता, असे संतप्त शेतकरी सांगत आहेत. या अनपेक्षित आपत्तीमुळे शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या भीतीत आहेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी, पीक विमा व आपत्ती निवारण निधीतून दिलासा द्यावा, अशी मागणी केली आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.